महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मी एक कविता सादर करते की उत्तरं नसतील नसू दे, उत्तरं नसतील नसू दे, प्रश्न घोळवत ठेवू. मी खूप पुढं चालत आले समानतेच्या रस्त्यावर, मी खूप पुढं चालत आले समानतेच्या रस्त्यावर सावित्रीचं बोट धरून, तरी मान झुकलेली असते. आज मी तुझ्या खुर्चीला खुर्ची लावून बसते, माझ्या बहिणीची मात्र आजही वर तोंड करून बोलली म्हणून एका फायटीत बत्तीशी पडलेली असते. आज खुश आहोत आपण, आज खुश आहोत आपण, थांबलो आहोत फक्त एका मुलीवर, चालतो समानतेच्या सम्यक दिशा. दोनच दिवसापाठी मात्र माझ्याच वर्गातल्या छायडीला मात्र ऐकावी लागते, तिसऱ्यांदा जर पोरगी झाली तर जित्त गाडण्याची भाषा. आपण कामं वाटून घेतली, आपण कामं वा आपण कामं वाटून घेतली, स्वातंत्र्याची तोरणं बांधली, बाई बापेपणाची थोटकी रेख पुसून काढली. समोरच्या वस्तीतल्या रखमीचं मात्र थोबाड आजही सुजतं, चुकून करपलेल्या भाकरीचं निमित्त तिची आई बहीण निघायला पुरतं. पलीकडच्या बंगल्यातून, आता ही फक्त गोरगरिबांमध्ये आणि वस्त्यांमध्येच परिस्थिती आहे का, तर अजिबात नाही. पलीकडच्या बंगल्यातून पहाटे डॉक्टरांना निरोप गेला, तिच्या मांडीत साकळलेल्या पसावर रक्ताची गुठळी कापून काढायला, पोटात लाथा बसल्याने उचकटलेले टाके शिवायला, तरी तरी तिला वाचा नव्हती कुंकवाबद्दल ब्र काढायला. गँग्रीन झाल्यासारखं वाटतं, गँग्रीन झाल्यासारखं वाटतं. हातापायात आणि ओटी पोटात काय काय कापून काढावं स्वतःतून, काय काय कापून काढावं स्वतःतून, किती आक्रोश करावा बेंबीच्या देठातून, कसं किती आणि कुठं कुठं घ्यावं हे दुभंगलेलं जग सांधून. आपला समानतेचा झुला जो एका दुनियेत आहे, आपला समानतेचा झुला कसा बरं द्यावा तिच्याकडे पाठवून, कसा बरं द्यावा तिच्याकडे पाठवून. उत्तरं नसतील नसू दे, उत्तरं नसतील नसू दे, प्रश्न घोळवत ठेवू, समानतेच्या वाटा मळत धुरळा तिच्यापर्यंत नेऊ. अशी गच्च बसून चालायची नाही दुनिया, साकव बांधत राहू. अशी गच्च बसून चालायची नाही दुनिया, साकव बांधत राहू. धन्यवाद.